नमस्कार मित्रांनो, Vaishali's class चॅनलवर तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सर्वनामाची 10 वाक्ये. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिलं वाक्य आहे, मी अभ्यास करतो. या वाक्यामध्ये मी हे सर्वनाम आहे. नामाच्या ऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम म्हणतात. पुढचं वाक्य पाहूयात. तो मैदानावर गेला. या वाक्यामध्ये तो हे सर्वनाम आहे. आपण बागेत जाऊया. या वाक्यामध्ये आपण हा शब्द सर्वनाम दर्शवतो. ते गाणी म्हणत आहेत. या वाक्यामध्ये ते हे सर्वनाम आहे. पुढील वाक्य पाहूयात. आम्ही गावाला जाणार आहोत. या वाक्यामध्ये आम्ही हा शब्द सर्वनाम आहे. त्याने सुंदर चित्र काढले. या वाक्यामध्ये त्याने हे सर्वनाम आहे. तिचे नाव गीता आहे. तिचे हा शब्द आपल्याला या वाक्यामध्ये सर्वनाम दाखवतो. या पुढील वाक्य पाहूयात. मला वडापाव खूप आवडतो. मला वडापाव खूप आवडतो. या वाक्यामध्ये मला हा शब्द सर्वनाम आहे. यानंतरचं वाक्य आहे, माझे नाव स्नेहा आहे.
या वाक्यामध्ये माझे हा शब्द सर्वनाम आहे. शेवटचं वाक्य आहे त्याचे घर मोठे आहे. त्याचे घर मोठे आहे. या वाक्यामध्ये त्याचे हे सर्वनाम आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी जाता जाता अतिशय सोपा स्वाध्याय आहे. खाली दिलेल्या एका वाक्यामधील सर्वनाम तुम्हाला शोधायचा आहे आणि ते सर्वनाम खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य पाठवायचं आहे. वाक्य आहे ती सुंदर आहे. तुमच्या कमेंटची म्हणजेच उत्तराची मी वाट पाहते. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.